Ganpati Bappa Morya. The Stories या माझ्या मराठी चॅनलवरती जगभरातून बघणाऱ्या सगळ्या माझ्या माणसांचं मी अगदी मनाच्या कोपऱ्या कोपऱ्यातून स्वागत करते. चला तर सुरुवात करूया आजच्या आपल्या द स्टोरीजला. नर्मदेचा नवरा अत्यंत आळशी होता. त्याला तिचा फार राग यायचा. इथे ती शेतात मरमर राबायची, दिवसभर कष्ट उपसायची, जमीन नांगरायची, शेताला पाणी द्यायची, वृक्ष, कोरडी आणि टणक झालेली माती खणून भुसभुशीत करायची आणि तिकडे तिचा नवरा घरी नुसता घोरत पडलेला असायचा. एकदा तर एक अनोळखी माणूस त्यांच्या दारात आला आणि खायला अन्न आणि प्यायला पाणी मागू लागला. तर या पठ्ठ्यानं उठायचेही कष्ट न घेता सरळ स्वयंपाकघराकडे बोट दाखवलं आणि स्वतः खुशाल झोपून गेला. नशिबानं तो अनोळखी माणूस प्रामाणिक होता म्हणून बरं. त्यामुळे त्यानं स्वयंपाकघरातून फक्त स्वतःला आणि स्वतःच्या घोड्याला पुरेल इतकंच अन्न आणि पाणी घेतलं आणि तो तिथून निघून गेला. अर्थात नर्मदेच्या त्या छोट्याशा घरात चोरून चोरून नेण्यासारखं काही नव्हतंच. ते एक गरीब शेतकरी जोडपं होतं. त्यांच्या मालकीचा जमिनीचा एक लहानसा तुकडा होता. त्यांच्या शेतात फारसं काही पिकत नसायचं. नर्मदा कशीबशी शेतात नांगर फिरवायची, जवळपासची छोटी मोठी कामं करायची आणि घर चालवायची. त्यांची जमीन एका देवळाच्या शेजारी होती. कधीतरी क्वचित तिचा नवरासुद्धा तिच्याबरोबर यायचा. तिला मदत करत असल्याचा नुसता बहाणा करायचा. पण जरा तिची पाठ वळली की तो खुशाल देवळाच्या अंगणात आपली पथारी टाकून लोळत पडलेला असायचा आणि आल्या गेल्याशी गप्पा गोष्टी करत बसायचा. एके दिवशी ती अशीच शेतात जमीन खणत होती. तिला नवीन बियाणं पेरायचं होतं. तेवढ्यात मोठ्या मोठ्या मिशा असलेला एक हडकुळा माणूस तिच्याजवळ येऊन उभा राहिला. तो चोर होता. काही कामाचा नव्हता. पण अर्थातच नर्मदेला याची काहीच कल्पना नव्हती. ती त्याच्याकडे पाहून हसली आणि परत आपल्या कामाला लागली. देवळात देवासमोरच्या तबकात लोक पैसे टाकून जायचे, ते चोरायचा, असा त्या चोरट्याचा बेत होता. शिवाय जमलंच तर देवाच्या मूर्तीच्या अंगावरचे दागिने देखील त्याला लंपास करायचे होते. पण त्या देवळात प्रवेश करायचा तर नर्मदेच्या शेतातूनच पलीकडे जावं लागणार होतं. पण अशी जरा करारी कठोर मुद्रेची स्त्री शेतात काम करत असताना तिच्यासमोर पलीकडच्या देवळात जाऊन चोरी करणं मुळीच शक्य नव्हतं. नर्मदेकडे निरखून बघितल्यावर तिच्या गरीब परिस्थितीची त्याला लगेच कल्पना आली. तो कुजबुजत्या स्वरात तिला म्हणाला, ताई, या ओसाड जमिनीसाठी तुम्ही इतके कष्ट का घेताय? मी तुम्हाला एक हजार रुपये देईन. ही जमीन तुम्ही मला विका. नर्मदेची भुवई उंचावली. आपली जमीन इतके जास्त पैसे देऊन हा का बरं विकत घ्यायला निघालाय?
तिच्या मनात आलं की नक्कीच कुठेतरी पाणी मुरते. चोरटा देखील विचार करू लागला की ही काही आपल्याला जमीन विकायला तयार होणार नाही, हे बरोबर त्याच्या लक्षात आलं. मग तो जरा मोठा आवाज काढून म्हणाला, ठीक आहे, मी पैसे वाढवतो. एक हजार पन्नास, दोन हजार, अजूनही नाही? ठीक आहे, पाच हजार. नाही? नर्मदा मात्र मान हलवून त्याला नकारच देत राहिली. आपल्या जमिनीबद्दल ही एवढी थोरली रक्कम देऊ करणारा हा विचित्र दिसणारा माणूस तिला मुळीच पटला नव्हता, आवडला देखील नव्हता. नक्कीच त्याच्या मनात काहीतरी काळंबेरं आहे. अखेर त्याला गप्प करण्यासाठी तिनं त्याला एक थाप मारली. ती म्हणाली, मी ही जमीन कधीच विकणार नाहीये. हे पहा, ही जमीन माझ्या वाडवडिलांची आहे. आता आम्ही जरी गरीब असलो तरीसुद्धा कोणी एकेकाळी आमचं घराणं खूप श्रीमंत होतं. आमची बरीच संपत्ती गेली, पण तरीसुद्धा त्यातलं बरंचसं धन आमच्या एका पूर्वजानं या जमिनीत दडवून ठेवलेलं आहे. चोर दरोडेखोरांपासून ते सुरक्षित राहावं यासाठी त्यांनी तसं केलेलं आहे. अगदी थोड्याच दिवसांपूर्वी ते धन नक्की कुठे दडवण्यात आलेलं आहे यासंबंधीची एक खूण माझ्या नवऱ्याला समजली आहे. मी या इतक्या कठीण जमिनीत कुदळ मारून का खणते आहे असं तुम्हाला वाटलं? बियाणं पेरण्यासाठी नाही. सगळ्यांना उगाचच तसं वाटतं. खरं तर मी स्वतःच त्या गुप्तधनाचा शोध घेत आहे. ते ऐकून तर तो चोर थक्क झाला. त्याला वाटलं, खरंच ही स्त्री किती भाबडी आहे. ही इतकी महत्त्वाची गोष्ट तिने खुशाल आपल्यासारख्या एका अनोळखी व्यक्तीला सांगून टाकली. पण आता आपण या परिस्थितीचा फायदा का घेऊ नये? इथे आपण देवळातून चार पैसे चोरण्याची स्वप्न बघत होतो आणि या बाईनं चक्क आपल्याला गुप्तधनाविषयी सांगून टाकलं. मग तो अत्यंत विनम्रपणे तिला म्हणाला, होय ताई, मला कळालं तुमचं मन. अखेर ते धन तुमच्या कुटुंबाच्याच मालकीचं आहे. ते तर तुम्हालाच मिळालं पाहिजे. एवढं बोलून त्यानं तिथून निघून जाण्याचा बहाणा केला आणि रस्त्यातच जरा दूरवर तो लपून बसला. रात्र झाली. नर्मदा आपली खोदकामाची अवजारं घेऊन घरी जायला निघाली. देवळातले लोकही आपापल्या घरी गेले. पुजाऱ्यानं देवळाला कुलूप लावलं. बघता बघता मध्यरात्र देखील झाली. सरपटणारे प्राणी आणि जनावर आपापल्या लपण्याच्या ठिकाणातून बाहेर आली. अशा वेळी तो चोर हळूच त्या शेतात शिरला. रात्रभर तो खणत राहिला, खणत राहिला. गुप्तधन कुठे मिळते का ते शोधत राहिला. पण अर्थातच ते गुप्तधन त्याला मिळणार तरी कुठून? कारण मुळात गुप्तधन तिथे नव्हतंच ना. बघता बघता पहाट झाली.
तो खणता खणता थांबला. नर्मदेनं आपल्याला मामा बनवल्याचं त्याच्या लक्षात आलं. आता तिथून काढता पाय घेण्यावाचून दुसरं काहीच शक्य नव्हतं. सकाळी सकाळी नर्मदा जेव्हा शेतात पोचली तेव्हा तिच्या चेहऱ्यावर हसू फुटलं. तिनं मनात जशी अपेक्षा केली होती तसंच घडलं. चोरानं रात्रभर खपून तिचं शेत छान खणून काढलं होतं. आता फक्त त्यात बी बियाणं पेरायचं तेवढं बाकी होतं. नंतरचे काही महिने तिनं त्या शेतात अपरंपार कष्ट घेतले. त्या वर्षी तिला चांगलं पीक घेता आलं. तिनं ते विकून मिळालेले पैसे शिलकीत टाकले. अखेर तिच्या गाठीशी चार पैसे जमले. मग त्यातले थोडेसे पैसे वापरून तिनं सोन्याचे दागिने केले. काही महिन्यांनंतर तो चोर पुन्हा नर्मदेच्या गावात येऊन दाखल झाला. अर्थात या खेपेस तो वेषांतर करून आला होता हे खरं. त्यानं आपल्या भल्या मोठ्या मिशा कापून टाकल्या होत्या आणि डोक्याला रंगीबेरंगी पागोटं घातलं होतं. आपण फिरता विक्रेता असल्याचं भासवत तो या गावात आला होता. त्या गावात पाऊल ठेवल्याबरोबर त्याला शेतात मन लावून काम करणारी नर्मदा पुन्हा दिसली. पण एका गोष्टीमुळे त्याला धक्काच बसला. गेल्या वर्षी जाडेभरडे सुती कपडे घालून शेतात काम करणारी ती गरीब स्त्री आता मात्र दागिन्यांनी मढलेली होती. या बाईला नक्कीच या गुप्तधनाचा शोध लागलेला दिसतोय, असा त्याच्या मनात विचार आला. आता काहीही झालं तरी आपण तिच्या घरात जायचं आणि राहिलेल्या धनाचा शोध घ्यायचा असं त्याने ठरवलं. त्या रात्रीच तो नर्मदेच्या घरी आला आणि तिच्या नवऱ्याला म्हणाला, मी एक प्रवासी आहे. मला एका रात्रीपुरता आसरा हवा आहे. मला कृपा करून तुमच्या घरी झोपण्यापुरती जागा मिळेल का? नर्मदेच्या नवऱ्यानं ते लगेच मान्य केलं. पण नर्मदेनं मात्र आतल्या खोलीतून त्या माणसाला नीट निरखून पाहिलं. त्यानं वेषांतर केलेलं असलं तरी देखील तिने त्याला लगेच ओळखलं. हा आपल्या घरात घुसून चोरी करण्याचा बेत आखत असणार याचा तिला ताबडतोब अंदाज आला. मग ती आतून मुद्दाम त्या चोराला ऐकू जाईल इतक्या मोठ्या आवाजात म्हणाली, अहो, ऐकलत का? तुमची मावशी आज रात्री घरी एकटीच आहे आणि ती अंधाराला देखील घाबरते. म्हणून तिनं आपल्याला दोघांनाही तिच्या घरी राहायला बोलवलेलं आहे. चला, आपण तिच्याकडे जाऊया. त्यानंतर मुद्दाम अगदी कुजबुजता स्वर काढून, पण त्या चोराला व्यवस्थित ऐकू जाईल अशा आवाजात ती म्हणाली, आणि हां, दागिन्यांची देखील मुळीच काळजी करू नका. मी घराच्या भिंतीमध्ये छोटी छोटी भगदाडं करून त्यात सगळे दागिने नीट लपवून ठेवलेले आहेत. आणि ती भगदाडं इतकी व्यवस्थित लिंपून टाकली आहेत की बाहेरून पाहिल्यावर कुणालाही संशय देखील येणार नाही. त्यानंतर ती बाहेर येऊन नेहमीच्या आवाजात त्या चोराला म्हणाली, भाऊ, तुम्ही आमच्या घरात पडवीत झोपा. आम्ही घराला कुलूप लावून जाऊ. इथे बाहेर तुमच्यासाठी जेवण आणि प्यायचं पाणी ठेवून जाते आहे मी. आम्ही उद्या सकाळी परत येऊ. त्या बाईच्या मूर्खपणाला चोर मनातल्या मनात हसला. नर्मदेचा नवरा आ वासून तिच्याकडे बघतच राहिला. ही आपली बायको नक्की कोणत्या मावशीबद्दल आणि कोणत्या दागिन्यांबद्दल बोलत आहे हेच त्याला काही कळेना. पण ती घाईघाईने घराबाहेर पडल्यावर तिच्या मागोमाग आज्ञाधारकपणे तोही चालू लागला. चोराचा तर स्वतःच्या नशिबावर विश्वासच बसेना. पूर्ण घर पिंजून काढण्यासाठी अख्खी रात्र त्याच्या हातात होती. एकेका भिंतीवर अलगद ठोकून सोन्याचे दागिने कुठे दडवलेले असतील ते शोधून काढायला त्याच्यापाशी भरपूर वेळ होता. मग त्यानं आपला उद्योग सुरू केला. टक टक टक. आधी ठोकून बघायचं, मग लाथ घालायची, मग ठोसा मारायचा आणि जोरात धक्का द्यायचा. तो चोर पावलानं घरभर हिंडत होता. सर्वत्र ठोकून पाहत होता. भिंतींना जागोजागी लाथा मारून धक्के देऊन पाहत होता. कुठेतरी त्या दागिन्यांचा मागमूस लागेल अशी त्याला आशा वाटत होती. अखेर त्यानं एक भिंत जमीनदोस्त करायला सुरुवात केली. अखेर त्यानं एक एक भिंत जमीनदोस्त करायला सुरुवात केली. पण अर्थातच भिंतीत काहीच नव्हतं तर त्याला काय सापडणार? दमून भागून तो झोपी गेला. अखेर पहाटेचा कोंबडा आरवला, सूर्योदय झाला तशी त्याला जाग आली. घाईघाईनं आपलं गाठोडं उचलून त्यानं तेथून धूम ठोकली. त्यानंतर काही क्षणातच नर्मदा आणि तिचा नवरा घरी परतले. अगं नर्मदे, बघ त्या दुष्टानं आपल्या घराची कशी विल्हेवाट लावली आहे. तू त्याला आसरा दिलास, अन्न पाणी दिलंस आणि त्या रात्री त्या माणसाला घरी एकटं सोडून मला घेऊन बाहेर निघून गेलीस. असं म्हणून नर्मदेचा नवरा छाती पिटून जोरजोरात रडत सुटला. पण नर्मदा मात्र हसत होती. तिला हसू आवरत नव्हतं. ती म्हणाली, अहो, अजिबातच काळजी करू नका. हा सगळा बेत मी आधीच आखला होता. आता असं पहा, आपण गेल्या पिकातून जे काही पैसे आले होते ना, ते ते मी सगळे वाचवून ठेवले होते. आपलं हे जुनं घर पाडून तिथं मोठा नवीन इमला बांधायचा असं मी ठरवलं होतं. परंतु हे जुनं घर पाडण्यासाठी कामगारांना बोलावून घ्यावं लागणारच होतं ना. पण आता तर हे काम आपल्या या पाहुण्यानंच तर करून टाकलंय. आता आपण आपल्या मनासारखं चांगलं ऐसपैस घर बांधूया.
सगळ्या गावात बघता बघता नर्मदेच्या चतुराईची ही कहाणी पसरली आणि लोक तिच्या बुद्धिमत्तेचं कौतुक करू लागले. असे कितीतरी महिने गेले. चोराच्या मनात मात्र नर्मदेबद्दलच्या सुडाची आग पेटली होती. ही गावंढळ बाई खुशाल आपल्याला फसवते, तेही एकदा नाही तर दोनदा. ही बाई फारच हुशार आहे हे त्याला आता कळून चुकलं होतं. मग एक दिवस तो बांगड्या विकणारा कासाराचा वेश धारण करून गावात बांगड्या विकत फिरू लागला. त्याला बघता क्षणीच तो कोण आहे हे नर्मदेला लगेच कळालं. तिच्या बऱ्याच मैत्रिणी त्या बांगडी विकणाऱ्या माणसाभोवती घोळका करून उभ्या होत्या. मग ती त्यांना उद्देशून मुद्दामच जरा मोठ्या आवाजात म्हणाली, अगं खरं तर मला पण स्वतःसाठी बांगड्या विकत घ्यायच्या होत्या गं, पण आता माझ्याकडे ना पैसे नाही आहेत. त्या मेल्या दुष्ट चोरानं आमच्या घरातले पैसे चोरण्यासाठी आमच्या घराच्या भिंती पाडून टाकल्या ना, तेव्हापासून मी आमच्या जवळचे सगळे पैसे रानातल्या एका झाडाच्या ढोलीत लपवून ठेवलेले आहेत. पण कोणत्या झाडाच्या? तिच्या मैत्रिणी म्हणाल्या. ते काही मी कुणाला सांगणार नाही, पण निदान ते पैसे रानातल्या त्या झाडात सुरक्षित तरी आहेत. त्या चोरानं नर्मदेकडे निरखून पाहिलं. आता तिच्या अंगावर अगदी साधीशी सुती साडी होती आणि दागिना दागिना तर एकही नव्हता. त्या बांगडी विकणाऱ्या विक्रेत्यानं आपल्याजवळच्या बांगड्या तिथेच टाकल्या. त्या बांगड्या फुटण्याचा भल्ला मोठा आवाज झाला. जमलेल्या सगळ्या बायका थक्क होऊन बघतच राहिल्या, पण तो मात्र रानाच्या दिशेने पळत सुटला. नर्मदेच्या चेहऱ्यावर मिस्किल हास्य पसरलं होतं. तिकडे रानात चोरानं त्या दडवलेल्या दागिन्यांचा अगदी कसून शोध घेण्यास सुरुवात केली. तो झाडांवर चढत होता, उतरत होता, झुडपांमध्ये हात घालून चाचपडून पाहत होता. काट्याकुट्यांमुळे त्याच्या अंगावर ओरखडे उमटले जात होते. त्याला मधमाशा चावल्या होत्या. त्याचं अंग ठेचकाळलं होतं, रक्तबंबाळ झालं होतं बऱ्यापैकी. पण तरीही तो हार मानायला मुळीच तयार नव्हता. ते दागिने नक्की इथेच कुठेतरी दडलेले असणार आणि ते काहीही झालं तरी हस्तगत करायचेच असं त्याने मनाशी पक्कं ठरवून टाकलं होतं. मग आता आपण त्या चोराला ना रानातच सोडून देऊयात. त्याला बसू दे त्या दुसऱ्या कोणाच्या तरी मालकीच्या दागिन्यांचा, नसलेल्या दागिन्यांचा शोध घेत, ठेचकाळत, धडपडत, त्या रानावनात भरकटत भटकत.
इकडे गावात मात्र नर्मदेची खूप सारी वाहवा झाली. तिनं त्या चोरट्याला चांगलीच अद्दल घडवली होती ना, आणि ती त्यानंतरही अशीच खूप मेहनत करत राहिली. तिने खूप पैसा कमवला. शेती करता करता ती वयानं म्हातारी झाली, पण तिच्याकडे पुष्कळ संपत्ती देखील जमली. शेवटी तिचे सगळे कष्ट पाहून तिच्या नवऱ्याला पण स्वतःची लाज वाटू लागली आणि त्यानं पण सरतेशेवटी का होईना पण आपला आळस झटकून कामात मदत करण्यास तिला सुरुवात केली. पुढे त्या चोराचं काय झालं काय नाही झालं देवच जाणे. कदाचित तो अजूनही वेड्यासारखा रानावनात पैशांचा दागिन्यांचा शोध घेत भरकटत देखील असेल. म्हणजेच काय, एव्हाना जर त्यानं पर परिश्रमाचं महत्त्व जाणून जर कष्ट केलं असतं तर तो सुद्धा नर्मदे इतकाच श्रीमंत झाला असता. म्हणूनच म्हणतात ना, कष्टाला पर्याय नाही. कष्ट केले तर फळ नक्कीच मिळणार. कष्ट करत राहा करत राहा, फळ कधी ना कधी हे नक्कीच मिळणार. तर माझ्या आजच्या ह्या द स्टोरीजमधून तुम्हाला काय शिकायला मिळालं, काय प्रेरणा मिळाली, काय तात्पर्य मिळालं, जर तुम्हाला वेळ मिळाला तर मला नक्की कमेंट करा. तुमचं हे प्रेम माझ्यावरती असंच राहू द्यात आणि तुमचं प्रेम जर उत्तरोत्तर वाढत गेलं लाईक्सच्या माध्यमातून आणि सबस्क्रायबर्सच्या माध्यमातून तर खूपच छान, खूप आनंद. तुमच्या प्रतिक्रिया कशाही असतील, पॉझिटिव्ह निगेटिव्ह, नक्की नक्की कमेंट करा. चला तर पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा द स्टोरीजमध्ये. धन्यवाद.